नमस्कार शेतकरी बांधवांनो, तर farmer I D card कोणत्या जिल्ह्यांमध्ये सर्वात जास्त अप्रुव्हल इथं आलेले आहेत, त्यानंतर कोणत्या जिल्ह्यांमध्ये किती जे काही farmer I D card आतापर्यंत बनलेले आहेत, त्यानंतर त्या जिल्ह्यांची यादी पाहणार आहे. ज्या कोणाचं farmer I D card राहिलेलं असेल तर त्या संदर्भात सुद्धा आजच्या व्हिडिओमध्ये माहिती पाहणार आहे. जे की इथं मोबाईलची जे की स्क्रीन आहे इथं सुरू केलेली आहे. तर आपण आता आता अंगो जे काही शेतकऱ्यांना इथं farmer I D card सर्वांना बनवण्याचे जे काही आवाहन इथं करण्यात आलेले आहे. ज्या कोणाचं farmer I D card इथं बनवायचं राहिलेलं असेल तर त्यांनी लवकरात लवकर तुम्ही तुमचं farmer I D card काढून घ्यायचं आहे. अन्यथा तुम्हाला पी एम किसान, नमो शेतकरी, पीक विमा भरपाईची रक्कम, अतिवृष्टी व जे काही नैसर्गिक आपत्तीमुळे जे काही तुमच्या पिकाचे नुकसान होईल तर त्याची भरपाई तुम्हाला इथं मिळणार नाही. तर सर्व शेतकरी बांधवांनी लवकरात लवकर farmer I D card बनवून घ्यायचं आहे. farmer I D card कशा प्रकारे डाउनलोड करायचं आहे, नवीन कशा प्रकारे काढायचं आहे, सातबारे कसे अटॅच करायचे आहे, करेक्शन कसं प्रकारचं करायचं आहे, सर्व डिटेलमध्ये व्हिडिओ आपल्या चॅनलला अपलोड केलेला आहे, तर लगेच पहा. तर यामध्ये आता पहिला जो जिल्हा यामध्ये बीड जिल्हा आहे, तर त्यामध्ये एक लाख पासष्ट हजार दोनशे बेचाळीस जे की आतापर्यंत इथं कार्ड बनलेले आहे. त्यानंतर दुसरा जो जिल्हा आहे यामध्ये येते त्यामध्ये अकोला, अकोल्यामध्ये जे आहे यामध्ये पंधरा हजार नऊशे चौवेचाळीस फक्त बनलेले आहे. त्यानंतर अमरावती, अमरावतीमध्ये जे आहे सदतीस हजार चारशे एकोणचाळीस जे की यामध्ये बनलेले आहेत. त्यानंतर बुलढाणा अठ्ठेचाळीस हजार सातशे अठरा, वाशिममध्ये जे आहे पंचवीस हजार आठशे चाळीस. तर ज्या जिल्ह्यांमधील अधिक कार्ड बनवायचे राहिले असेल ज्या शेतकऱ्यांचे तर त्यांनी लवकरात लवकर बनवून घ्यायचे आहे. त्यानंतर खाली जे आहे यवतमाळ, यवतमाळमध्ये जे आहे बत्तीस हजार तीनशे पंचावन्न जे की आतापर्यंत बनलेले कार्ड आहे. त्यानंतर इथं चंद्रपूर, चंद्रपूरमध्ये जे आहे दहा हजार पाचशे अठरा. त्यानंतर गडचिरोली, गडचिरोलीमध्ये जे आहे सतरा हजार तेवीस. गडचिरोली झाल्यानंतर गोंदिया, गोंदियामध्ये जे आहे बारा हजार पाचशे सत्तर जर तुम्ही गोंदियामधून बिलॉंग करत असाल तर. त्यानंतर इथं वर्धा, वर्धामधून जे आहे तेरा हजार नऊशे एकाहत्तर जे की आतापर्यंत कार्ड बनलेले आहे. त्यानंतर छत्रपती संभाजीनगर, तर या जिल्ह्यांमध्ये बावीस हजार एकशे वीस जे की इथं farmer I D card बनवण्यात आलेले आहे. तर ज्या कोणाचं farmer I D card राहिलेलं असेल व त्यामध्ये जर व्हिलेजचं ऑप्शन येत नसेल किंवा तुमचा जिल्हा सिलेक्ट होत नसेल व त्यामध्ये जर काही करेक्शन करायचं असेल त्या व्हिडिओची लिंक I बटनवर किंवा व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये मिळून जाईल, तर लगेच पहा. त्यानंतर हिंगोली, हिंगोलीमध्ये जे आहे एकवीस हजार तीनशे बावीस. हिंगोली जिल्हा झाल्यानंतर इथं जालना, जालनामध्ये जे आहे एकोणतीस हजार दोनशे अठरा. त्यानंतर इथं लातूर, लातूर जे की लातूर इथं आलेला आहे, लातूरमध्ये वीस हजार एकशे अठ्ठावीस जे की जालना आणि लातूरमध्ये सारखेच आहे. त्यानंतर इथं नांदेड, नांदेडमध्ये जे आहे सव्वीस हजार नऊशे सदतीस. त्यानंतर इथं भंडारा, भंडारामध्ये जे आहे फक्त सहा हजार एकशे बासष्ट इथं कार्ड बनलेले आहे. तर आपण पहिले जे बीड पाहिलेलं आहे, अकोला, अमरावती, बुलढाणा, वाशिम, यवतमाळ, चंद्रपूर, त्यानंतर गडचिरोली, गोंदिया, वर्धा, छत्रपती संभाजीनगर, हिंगोली, जालना, लातूर, नांदेड, भंडारा. त्यानंतर आता इकडे आपण पाहणार आहे जळगाव. तर यामध्ये जे आहे तेरा लाख तेहतीस हजार सदतीस जे की जळगावमध्ये आहे. त्यानंतर इथं परभणी, परभणीमध्ये जे आहे वीस हजार दोनशे सहासष्ट जे की आतापर्यंत कार्ड इथं अप्रूव्हल होऊन शेतकऱ्यांना आलेले आहेत. तर ते कार्ड कशा प्रकारे डाउनलोड करायचं डिटेलमध्ये व्हिडिओ आपल्या चॅनलला अपलोड केलेला आहे. त्यानंतर अहिल्यानगर, अहिल्यानगरमध्ये जे आहे सहासष्ट हजार आठशे अठ्ठ्याऐंशी, धुळेमध्ये जे आहे बावीस हजार पाचशे अठ्ठेचाळीस जे की धुळेमध्ये आहे. नंदुरबारमध्ये जे आहे अठरा हजार एकशे पाच जे की नंदुरबारमध्ये आहे. नाशिकमध्ये जे आहे एकोणसाठ हजार सहाशे अडतीस. कोल्हापूरमध्ये आपण पाहणार आहे, कोल्हापूरमध्ये जे आहे चौदा हजार तीनशे त्रेसष्ट, पुणेमध्ये जे आहे छत्तीस हजार चारशे अठ्ठ्याण्णव. त्यानंतर सांगली, सांगलीमध्ये अकरा हजार पाचशे पंधरा. त्यानंतरचा जो जिल्हा आहे सातारा, सातारामध्ये सहासष्ट हजार सहाशे चार. त्यानंतर सोलापूर, सोलापूरमध्ये जे आहे बावीस हजार चारशे दहा. त्यानंतर रायगड, रायगडमध्ये जे आहे सत्तर हजार एकशे शहाऐंशी. रत्नागिरीमध्ये जे आहे दहा हजार चारशे साठ. त्यानंतर ठाणे, ठाणेमध्ये जे आहे तेरा हजार पाचशे एकोणनव्वद. पालघरमध्ये जे आहे तेरा हजार चारशे अठ्ठेचाळीस. सिंधुदुर्गमध्ये जे आहे नऊशे एकतीस. तर ज्या जिल्ह्यांमध्ये अधिक farmer I D card बनवायचे राहिले असेल तर तुम्ही तुमच्या जिल्ह्यांमध्ये चेक करू शकता. केवळ आतापर्यंत जे काही सर्व शेतकरी बांधवांनी, बरेच शेतकऱ्यांनी अधिक farmer I D card बनवलेले नाही, तर तुम्ही तुमच्या जिल्ह्यांची यादीतून चेक करू शकता की आतापर्यंत तुम्ही तुमच्या जिल्ह्यात किती झालेलं आहे. सर्वात कमीत कमी जे काही कार्ड इथं बनवण्यात आलेले आहे ते सिंधुदुर्गमध्ये फक्त नऊशे एकतीस जे की इथं आकडा आहे. तर त्यामध्ये जळगाव आणि बीड सर्वात जास्ती टॉपर जे काही जिल्हे दोनच आहे, तर त्यामध्ये जळगाव आहे, त्यानंतर बीड आहे जे की आता टॉपवर सुरू आहेत. तर ज्या शेतकऱ्यांची अधिक राहिलेली असेल farmer I D card बनवायचं, तर अशा सर्व शेतकऱ्यांनी farmer I D card बनवून घ्यायचं आहे. farmer I D कार्डचे कोणकोणते फायदे आहेत, त्यानंतर farmer I D card काढणे का आवश्यक आहे, त्यानंतर farmer I D card तुम्ही घरबसल्या सुद्धा काढू शकता. तर बरेच जणांचे कमेंट्स येतात की पोर्टलहून आता फॉर सेल्फ म्हणजे स्वतः काढता येत नाही. ज्यांच्याकडे C S C I D असेल तर त्यांनी C S C I D log in करून तुम्ही तुमचं farmer I D card बनवून घ्यायचं आहे. ज्यांना कोणाचं farmer I D card राहिलेलं असेल तर तुम्ही सी एस सी सेंटरला भेट देऊन तुम्ही तुमचं farmer I D card बनवू शकता. जर तुमच्याकडे C S C I D असेल तर तुम्ही घरबसल्या सुद्धा तुम्ही तुमचं farmer I D card बनवू शकता. farmer I D card करताना कोणत्या चुका करायच्या नाही. त्यानंतर जे काही तुम्हाला इथे डॉक्युमेंट्स, तर त्यामध्ये तुम्हाला सातबारा, आधार कार्ड, जे काही बेसिक तुमची माहिती आहे ते नाव तुम्हाला फिलअप करून सबमिटवरती क्लिक करून तुम्ही तुमचं जे काही अप्रूव्हल दोन दिवसांमध्ये तुम्हाला तुमचं फार्मर I D कार्डचं अप्रूव्हल येऊन जाईल. त्यानंतर कार्ड कशा प्रकारे तुम्ही तुमचं कार्ड बनलं की नाही व अप्रूव्हल झाले की नाही ते कशा प्रकारे चेक करायचं आहे तर त्याच वेबसाईटवरून तुम्ही चेक करू शकता. या संदर्भात अशाच अपडेटसाठी आणि नवीन व्हिडिओसाठी व फार्मर I D कार्डबद्दल जर तुमच्या मनात काही शंका असतील तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तर सर्व अपडेट्स आणि सर्व नवीन व्हिडिओज तुम्हाला आपल्या Future Information Tech YouTube चॅनलला बघायला मिळेल. तुम्ही जर आपल्या चॅनलवरती पहिल्यांदा आले असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. तर अशाच प्रकारचे अपडेट्स आणि नवीन व्हिडिओज तुम्हाला बघायला मिळतील. Thank you.